राजकारणात मंत्रिमंडळ म्हणजे काय, तर एकाच दिशानं निघालेली टीम. पण जर तीच टीम एकमेकांना धक्के द्यायला लागली तर मैदानात खेळायचं कोण? सध्या महाराष्ट्रात हेच चित्र पाहायला मिळतं. महायुती सरकार सत्तेत आल्याला 8 महिने झाले. फडणवीस, शिंदे, ajit pawar या तिघांची युती म्हणजे भारी कॉम्बिनेशन वाटलं होतं सुरुवातीला. पण आता हाच कॉम्बो कोल्ड वॉरच्या फेऱ्यात सापडलाय, कारण मंत्र्यांचं लक्ष कामापेक्षा कोण मोठं यात जास्त आहे. आणि याचाच नवा भाग म्हणजे संजय शिरसाट विरुद्ध माधुरी मिसाळ. एकाच खात्याचे दोन मंत्री आणि दोघंही सत्तेच्या मर्यादा कोण ठरवणार यावर भिडलेले. हा वाद म्हणजे फक्त दोन मंत्र्यांचा पंगा नाहीये, हे आहे सत्तेतल्या अंतर्गत कुरबुरीचं जिवंत उदाहरण. महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकार सत्तेत येऊन 8 महिने उलटलेत, परंतु सत्तेची सूत्र हाती घेतल्यापासून या महायुतीमधील घटक पक्षांमध्ये म्हणजेच भाजप, एकनाथ शिंदे यांची shivsena आणि ajit pawar यांची राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सगळं काही आलबेल दिसून येत नाही. कोणत्या ना कोणत्या कारणावरून त्यांच्यातील मतभेद वारंवार चव्हाट्यावर येत आहेत. हे वाद आता इतके उघडपणे समोर येऊ लागलेत की सरकारच्या एकसंधतेवरच प्रश्नचिन्ह निर्माण करत आहेत. असाच एक मोठा वाद नुकताच सामाजिक न्याय विभागात पाहायला मिळाला. या खात्याच्या राज्यमंत्री असलेल्या माधुरी मिसाळ, ज्या भाजपच्या आहेत, यांनी नुकतीच एक बैठक बोलावली होती. या बैठकीवरून शिवसेनेचे सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट आणि मिसाळ यांच्यात अधिकारांवरून संघर्ष शिगेला पोहोचलाय. शिरसाट यांनी तर थेट माधुरी मिसाळ यांना पत्र पाठवून आपली नाराजी व्यक्त केली. 24 जुलै रोजी शिरसाट यांनी मिसाळ यांना पाठवलेल्या पत्राची प्रत उपलब्ध झाली असून त्यामुळे हे मतभेद सगळ्या प्रसारमाध्यमांसमोर आले. या पत्रात शिरसाट यांनी स्पष्टपणे म्हटलंय की येत्या काळात कोणती बैठक बोलावताना माझी पूर्वसूचना आवश्यक आहे आणि त्यांनी आपल्या मर्यादा लक्षात ठेवण्याचा इशारावादा सल्ला दिला. हे पत्र म्हणजे शिरसाट यांनी राज्यमंत्र्यांच्या मर्यादा लक्षात ठेवा असं प्रत्यक्ष सांगण्यासारखंच असल्याची राजकीय वर्तुळात चर्चा आहे. या वादाचं मूळ 19 मार्च 2025 रोजीच्या शासन आदेशात दडलंय, ज्यानुसार विभागाशी संबंधित विषयांचं वाटप शिरसाट आणि मिसाळ यांच्यात करण्यात आलं होतं. याच आधारावर शिरसाट यांनी मिसाळ यांना हे पत्र लिहिलंय. माधुरी मिसाळ यांनी घेतलेल्या बैठकांवर संजय शिरसाट यांनी तीव्र आक्षेप घेतलाय. इतकेच नाही तर त्यांनी थेट उघडपणे नाराजीचं पत्र मिसाळ यांना पाठवून इथून पुढे माझ्या अध्यक्षतेखालीच बैठका घ्याव्यात असं बजावलं. याला माधुरी मिसाळ यांनी पत्राद्वारेच प्रत्युत्तर दिलंय. मिसाळ यांनी आपल्या पत्रात स्पष्ट केलंय, त्यांनी घेतलेल्या आढावी बैठकांमध्ये कोणतेही निर्णय घेतलेले नाहीत किंवा निर्देश दिलेले नाहीत. त्यांनी म्हटलंय, राज्यमंत्री म्हणून मी घेतलेल्या बैठकांमध्ये निदर्शनास आलेल्या बाबींबद्दल अधिकाऱ्यांना काही सूचना करणं किंवा निर्देश देण्यात काहीही गैर नाही अशी माझी धारणा आहे. त्यांनी पुढे स्पष्ट केलंय, राज्यमंत्र्यांना बैठका घेण्याचे अधिकार आहेत आणि त्यांच्या बैठकांमध्ये कॅबिनेट मंत्र्यांच्या अधिकारातील कोणताही निर्णय घेतलेला नाही. मुख्यमंत्र्यांनी 150 दिवसांचा कार्यक्रम जाहीर केला असून त्या अनुषंगानं संबंधित विभागाचा आढावा घेण्याचे आदेश देण्यात आले होते. त्यानुसार यापुढे बैठका घेणार असल्याचं त्यांनी ठामपणे सांगितलं.
या मंत्र्यांमध्ये अनेकदा त्यांना देण्यात आलेल्या अधिकार क्षेत्रावरून वाद समोर येतात, परंतु पत्राद्वारे असे सूचित करणं सहसा टाळलं जातं. त्यामुळे आता हा वाद उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कसा हाताळतात याकडे सर्वांचं लक्ष लागलं. या दोन मंत्र्यांतील वादामुळे मंत्रिमंडळातील एकसंधतेवर प्रश्नचिन्ह निर्माण उपस्थित करण्यात आले. भाजपच्या काही आमदारांनी देखील अंतर्गत गटबाजीमुळे निर्णय प्रक्रियेवर परिणाम होत असल्याची नाराजी व्यक्त केली. आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आणि महापालिका निवडणुका लवकरच होणार आहेत. अशा परिस्थितीत भाजप shivsena युतीतील हे मतभेद दूरगामी परिणाम करू शकतात. त्यामुळे या वादावर तातडीनं तोडगा काढणं आवश्यक आहे. या संघर्षानं महायुती सरकारच्या प्रतिमेला धक्का बसण्याची शक्यता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मध्यस्थी करून हे वाद लवकरात लवकर मिटवणं अत्यावश्यक आहे. अन्यथा युतीतील बिघाड हा आगामी निवडणुकांमध्ये भाजप शिवसेनेच्या कामगिरीवर नकारात्मक परिणाम करू शकतो. शिरसाठ मिसाळ भांडण म्हणजे केवळ दोन नेत्यांमधील मतभेद नाहीत, हा महायुतीतील अंतर्गत विसंवाद, अधिकारांवरची खेतारणा आणि त्यातून बाहेर पडणारा संदेश आहे. सत्तेत असूनही विसंवादांचं राज्य आहे. भविष्यात जरी असंच सुरू राहिलं तर निवडणुकांमध्ये मतदार विचारतील, तुम्हाला तुमचं स्वतःचं घर सांभाळता येत नाही, तुम्ही राज्य काय सांभाळणार? मित्रांनो, राजकारणात एकदिल असणं हीच खरी ताकद आहे, नाहीतर मंत्री मोठे की पत्र हेच प्रश्न घेऊन जनता मतदार केंद्राकडे निघेल. असो अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या महाराष्ट्र वार्ता चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.